तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर अं, आपण आलो आहे येवला घोडा मार्केटला. भरपूर कमेंट येतात मला येवला घोडा मार्केटची व्हिडिओ बनवा म्हणून. भाऊ, आपण प्रत्येक मंगळवारी व्हिडिओ बनवू, फक्त तेवढा सपोर्ट दाखवा आपल्याला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, भरपूर माल उतरलेला आहे. नमस्कार नमस्कार. बरं चला, बरोबर सर्वांची व्हिडिओ बनवू आणि टाकू यूट्यूबला. थोडं चालते ना, घ्या घ्या. अरे करंट करंट निसता. नमस्कार विनोद भाऊ.
नमस्कार.
काय विषय आज?
आज हा बच्चा आहे. आधार बच्चा आहे.
काय जात, काय जात वगैरे कसा विषय?
हा, आधार आधार हा येईन तरी वीस महिन्याचा.
आता ते ना अजून किती महिन्याचा असला? वीस महिन्याचा ना?
हो. जय मंगल आहे.
जयमंगल आहे ना?
मान बाल
देवमन आहे का?
हे काय देवमन, देवमन बी कंप्लीट सगळं.
हो, देवमान आहे.
देवमन वगैरे सर्व क्लिअर आहे, बालभौरी क्लिअर आहे. पाच कल्याण म्हणावं लागणार ना?
हो, लाल पाच कल्याण आहे.
पाच कल्याण, जय मंगल पाच कल्याण.
चारही पाय वाईट. किती महिन्याचं म्हणल्या?
हा येईन वीस महिन्याचा.
वीस महिन्याची येईन ना?
हो.
हाईट किती आता हिची?
हाईट येईन एकोणसाठ.
एकोणसाठ. अजून किती करण हाईट?
हा एकसठ होईन पक्का.
एकसठ होईन.
हो.
सिक्स्टी वन होईल.
काय ऑफर सांगितली हिची आज?
याचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जातील ना? विनोद भाऊ परदेशी, तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसाठ एकोणसाठ झिरो दोन.
बरं, धन्यवाद.
एकदम भारी बादशाह आहे, कडक.
अजून माल आहे ना आपल्याकडे?
भरपूर भरपूर आहे.
मोबाईल काढून ठेवला का? मोबाईल काढून ठेवला का दादा? जाऊ दे. हे दादा, सोडून दे मोकळा.
नाही नाही, चालू आहे.
उऱ्या. ए उऱ्या, मोकळा सोड, काही नाही.
काय कांड मानून घेतो. सगळं समजेल बाबा, काही सारखं नाही.
काढ ना पाय.
दोन्ही कांड सारखे. हाय, हाय. जाऊ दे आता वाटाणं सरळ. चल. संकट थोडा.
काय कोणी भाऊ आले?
देवमन आहे त्याला.
देवमन आहे का?
हो आहे.
देवमन क्लिअर आहे.
हो,
मागचे दोन वाईट पाय
त्यां त्यांच्याकडनं द्या.
तर पोहोच.
नमस्ते, बोला.
काय विषय याचा वाला? देवमन वगैरे क्लिअर आहे का?
त्याला स देवमान बालभोरी सगळं क्लिअर येतो.
दोन वाईट मागच्या पाय.
माझे दोन पाय सफेद आहे.
आणि जात कोणती?
ही मारवाडमध्ये मिक्स.
मारोड मारोड मिक्स येईल.
हां,
हाईट किती आहे याच्यावाली आता?
हाईट असेल त्याची अठ्ठावन्न साठ.
अठ्ठावन्न साठ.
हां हा, दोन दाते आता.
ही दोन दाती आहे. दोन दात.
गोड्या गाडीला चालू आहे, अं, जर सवारीला चालू आहे.
आपल्या बैलगाड्या शर्यतीला चालू आहे ना?
हां हो.
घोडा बैल शर्यतीला चालू आहे. बाकी ऑफर काय सांगितली?
ऑफर सांगा त्याची एक्क्याऐंशी हजार आहे.
एक्क्याऐंशी हजार.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जातील ना?
हो.
नाव काय जात तुमचं
माझं नाव सौरभ बंद्रे.
आणि नंबर काय तुमचा?
माझा नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर नव्वद बत्तीस सव्वीस.
बोरा भाऊ परदेशी यांचा माल आहे हा सर्व. ही गाय आहे बाजू. एक से बढ़कर एक बच्चे आहे भाऊ इथं. नक्की या येवला मार्केटला.
झटपट का काम है भाई, हीरा हीरा वो दिल की अंगठी है. हाँ, बेटे बस पब्लिक जमा करने वाला बच्चे है वो. देवमन के पैसे, देवमन के
बिल्ला भर देव म्हणे ना डायरेक्ट त्याला.
बस बिल्लास भर देवमन है. जय मंगल श्यामकरण नात करते का यावं लागतं येवला मार्केटला.
यावा लागतंय येवला मार्केटला.
बस बेटा बस,
अजून काहीच नाही आता.
हिरा हिरा.
कसा बच्चा मार्केटमध्ये.
हा, दोन्ही डोळ्यात जय मंगल देवमन कंटा.
जय मंगल. व्यवहार
देवमनचे पैसे देवमनचे.
नाही, त्याच घ्या, ते कंटाळ तिकडे.
खरेदी झाली का?
खरेदी नाही चालू आहे ना. हे काय चाळीस गावाले मागू राहिले ना.
चालू आहे का? काय ऑफर सांगितली तुम्ही?
सांगायला पंचावन्न हजार रुपये.
गणेश भाऊ परदेशी, बोरा भाऊ परदेशी. नंबर माहिती तुम्हाला काय, बॅनरवरती नंबर दिले.
हा, नात करती का?
<laughs> चाल,
क्वालिटी क्वांटिटी.
गाडी उतरलेली एक नवीन परत येवला मार्केटमध्ये. किती बच्चे पाहिलं, किती बच्चे आहे यांना? सहा आहे का? चार लिटर सुद्धा लाल मुंगे आहे बरं का.
Tata bye bye. हाँ चल, उसको उसको जान दे, वो दे दे, पकड़ रे करते जाऊ दे त्याला, धरून ठेव. अरे दे ले, हो जान दे.
ए घे घे दे तो मध्ये टाकून दे.
ए थोडं खड अंदर रुक जा. चल, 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 तिकडं टाक, तिकडं टाक, चल, तिकडं टाक ना. अरे ऐसा क्या गुतरा रे घोडे मग राहुल्या रुक जा जरा, एक रुक जा, रुक जा. उलटा उलटा घे, पकड़ रे. हो हैदराबाद वाले पकड़ भाई, आगे ले उसको थोड़ा. ला ला, बस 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 बस. थांबा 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 थांबा, गाई नका करू. पा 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 पा
सगळ्यांना दिसन, सगळ्यांना दिसन.
दोन नाही बाल होरीच्या किल्ले रे. आगे ले जा. बस बस, नीट पकड. हे देवमान बिवमान.
गणू, काय विषय गणू भाऊ? नवीन गाडी फ्रेश गाडी उतरवली का?
हे काय मारवाड बच्चा आहे, आत्ताच उतरला गाडीतून.
देवमान वगैरे बिल्ला बरं देवमान द्याला तर
हा देवमान बिवमान सगळं आहे.
माल भाऊ क्लिअर आहे.
बाल भौरीचा किलेर आहे.
मागचे दोन पाय सफेद.
हम्म
काय ऑफर सांगितलं भाऊची?
याचे काय पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार. कमी जास्त होऊन जातील ना?
हो.
चालव ना.
ये सवेरे एक ये.
इकडे येतो बैल. रोमन आहे, मागचा पुढचा एक पाय सफेद, दोन पाय सफेद, माल भवरी क्लिअर. बरोबर. काय सांगितले याच्यावाले? दीड लाख रुपये. कमी जास्त होऊन जातील भाऊ. फ्रेश माल उतरलाय. असा विषय पाहिला नाही चाला. जय मंगल
दोन डोळ्यात जयमंगल आहे, देवमन आहे, बाल भावरीचा किलर काळा आपला
देवमन बिल्ला भरे डायरेक्ट. कलर कोणता?
आपला घे
अबलग आहे ना? बाल भवरी क्लिअर,
क्लिअर
भवरी बघून घ्या, क्लिअर आहे भवरी.
एकदम भावरी देवमन बा एक बिल्लच आहे डायरेक्ट.
एक बिल्ल्याचं देवमन आहे. चालो बरं. किती महिन्याचा आहे रे?
तीन महिन्याचा आहे.
तीन महिन्याची ना?
हम्म.
हाईट किती करायला?
साठच्या वरतीच जाईन,
साठच्या वरती करीन ना? साठ प्लस करीन ना?
साठ प्लस.
का ऑफर सांगितली याच्यावर?
ते पंचावन्न हजार रुपये होऊन जाईल.
पंचावन्न. कमी जास्त होऊन जातील ना? नाव काय तुझं झालं?
अमोल बाळू सोनवणे.
अमोल बाळू सोनवणे. नंबर सांग तुझा.
बहात्तर अठ्ठेचाळीस नव्याण्णव झिरो नऊ सदतीस. त्याला उन्हात मस्त Quality quality.
हा घे घे घे, चालू चालू. दोन पाय व्हाईट, मागचा एक आणि पुढचा एक.
मागचे आणि पुढचा देवमन आहे, देवमन आहे, कंटा आहे,
देवमन वगैरे कसा विषय? देवमन आहे का? कंटा आहे. बाल भवरी क्लिअर विषय.
पुरा क्लिअर आहे.
मारवाड ना?
मारवाड प्युअर
प्युअर मारवाड आहे का? प्युअर आहे ना? काय वय असेल याचं?
दहा एक महिन्याचा असेल
दहा एक महिन्याचा. हाईट किती आहे आता सध्याला?
का? अठ्ठावन्न एकोणसाठ येऊन जाईल. छकडीचे
छकडीच आहे ना अजून?
राईट करून छकडीच बच्चे.
बरोबर. किती हाईट करायला?
बासष्ट करेंगा.
चौसष्ट करीन ना? का वापर सांगितले रान नाही?
हे दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. कमी जास्त होऊन जातील ना?
कमी जास्त होऊन जाईल.
भाऊचा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, कॉल करा भाऊ. एक नंबर बच्चा आहे.
नमस्कार बाबा, काय नाव तुमचं?
काशीनाथ बाबू चव्हाण.
नंबर काय तुमचा आला?
त्र्याण्णव पंचवीस अठ्ठेचाळीस साठ एकोणपन्नास.
काय आज बच्चा आणलाय का?
हम्म.
काय गुणबिन कशी, काय विषय याचा आला?
समजय कम्प्लीट.
देवमन देवमन नाही का?
देवमन नाही. नाही.
का का टिक्का ना?
हो, कंटा बिंटा.
कंठा बिंटा ओके ना?
हा.
किती महिन्याचा आहे बाबा?
तीन महिने.
तीन महिन्याचा ना? काय ऑफर सांगितलं बाबा हिशोबाने?
चाळीस हजार.
चाळीस हजार. कमी जास्त होऊन जातील ना?
होईल.
येवला मार्केटला असे मध्ये पण आले चालतील ना?
ए? हा येऊ.
हा, मध्ये पण राहते ना तुम्ही इथं?
राहता.
असं काही विषय नाही भाऊ, मंगळवारीच बाजार भरतो असं काही नाही. इतर वेळेस पण खूप माल असतो मार्केटमध्ये. मंगळवारी मध्ये फक्त शेतकरी वगैरे येतात, बाकी बच्चा एक नंबर आहे. नमस्कार पैलवान, काय विषय याचा?
नमस्कार. पचकल्याण आहे.
पाच कल्याण आहे का?
हम्म.
देवमन नाही, बाल भाऊरी एकदम क्लिअर कट.
देवमन नाही, बाल भाऊरीचा क्लिअर आहे.
पाच कल्याण. किती महिन्याचं आहे?
हे काय तीन महिन्याचं आहे.
तीन महिन्याची ना?
हम्म.
थोडी चालते रे.
चल चल बेटा. अरे
किती हाईट करेल रे?
एकोणसाठ करण.
एकोणसाठ करेन का?
हम्म.
एकोणसाठ प्लसच करेल.
हा.
काय ऑफर सांगितली शिवाय?
हे पंचेचाळीस हजार रुपये होऊन जाईल.
पंचेचाळीस हजार. कमी जास्त होऊन जातील ना? परत एकदा नंबर सांगून दे तुझं नाव, नंबर.
बहात्तर अठ्ठेचाळीस नव्याण्णव झिरो नऊ सदतीस.
नाव?
अमोल भाऊ सोनवणे.
अमोल बाळू सोनवणे, येवला मार्केट. बरोबर, आपला बच्चा आहे का? हा, आपलेच आहे ना. कसा विषय पालवण्याचा आला?
हमारा घोड़ा है.
पाच कल्याण का?
हम्म लाल बच कल्याण है.
पाच कल्याण आहे. चाल बिल दाखव थोडी त्याची.
चले चल चल.
किती महिन्याचा आहे? ते पाच सहा महिन्याचे का? सात सहा एक महिन्याचा ना?
सहा एक महिन्याचा आहे.
बाल भाऊरी वगैरे क्लिअर आहे भाऊ. पाच कल्याण आहे. कंटा बिंटा काही विषय नाही.
कंदा बी.
कंटा बी आहे ना. काय ऑफर सांगितलं अण्णा याच्यावर?
पाच हजार रुपये.
पासष्ट हजार.
हम्म सोनू गुजर.
नाव काय झालं? सोनू गुजर. नंबर सांग भाऊ तुझा. <laughs> त्याला बोराव तुमचा नंबर सांगून दे. हा, जरा नंबर टाकून देतो बोरा भाऊ.
शेडमध्ये पूर्ण घोड्याचे भाऊ या. काय विषय भाऊ घोड्या, कोणती जात आहे?
पंजाबी.
पंजाबी.
हम्म, पंजाब.
मारवाडमध्ये येईल ना?
हा.
तीन पाय व्हाईट आहे, पुढचा एक आणि मागचे दोन. मारवाडमध्ये देवमन आहे का?
आहे ना, इथं लहानसं ते.
बारीक आहे देवमन.
हा.
कंटा बिंटा माल भाऊ क्लिअर आहे ना?
हा.
चालू कशाला आहे?
चकडी येते सा-
चकडे शर्यतीला चालू आहे का?
हा.
घोडाबैल शर्यतीला चालू आहे. सवारीला?
सवर सवरणे टाकेल अजून.
सवारी टाकेल नाही ना अजून?
नाही.
जाती काही का आदत आहे अजून?
आधा ते.
किती महिन्याचं आहे?
काय पंधरा एक महिन्याचं.
पंधरा एक महिन्याची येईल ना?
हा.
काय ऑफर सांगितली याची?
त्याची ऑफर साठ हजार सांग.
साठ हजार. कमी जास्त होऊन जातील ना?
हा. हा.
साठ हजार रुपये कमी जास्त होऊन जातील ना? तुझं नाव सांग.
इरफान शेख.
इरफान शेख.
हा.
नंबर सांग तुझा.
इरफान शेख.
इरफान शेख नंबर.
सत्याहत्तर त्र्याहत्तर त्र्याण्णव एकावन्न एकोणीस.
काय विषय पाहिलं याचा आला?
काय बच्चा आहे सहा महिने.
मारवाड आहे का?
हा.
प्युअर?
प्युअर.
पाच कल्याण का?
कल्याण.
पाच कल्याण. देवमान बिल्ला भरी डायरेक्ट. कंटा बिंटा ओके, बाल भावरी क्लिअर.
सगळं ओके.
मार्केटमध्ये एकदम तगडा बच्चा आहे.
हाईट करणार.
हा गोल्डन कलर करीन रे?
हा.
गोल्डन कलर होईना. वय काय आहे सवाल?
हे सहा सात महिन्याची.
सहा सात महिन्याची. हाईट किती करीन रे?
हाईट काय बासष्ट होईल, बासष्ट प्लस.
पासष्ट प्लस करीन ना? ऑफर काय सांगितली सर?
ऑफर पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हा.
कमी जास्त होऊन जातील ना?
होऊन जाते.
तुझं नाव काय?
मनीष रवींद्र गांगुर्डे.
मनीष मनीष रवींद्र गांगुर्डे. नंबर सांग तुझा.
Nine zero nine six eight seven five seven two five.
नमस्कार राहुल भाऊ.
नमस्कार भाऊ.
गाडी उतरवली का आज?
हा, उतरवले ना.
किती बच्चे उतरवले आज?
सहा बच्चे उतरवले.
सहा.
हा, दोघं पंचकल्याण आहे बच्चे.
दोन्ही पाच कल्याण आहे ना?
हा, हे तीन पाय जास्त आहे, चौथा पायाला जबाब आहे. हा.
यायला जबाब मग.
हा, हे काय जबाब आहे एकदम मोठा. त्याची गॅरंटी आपली, घोडा मरसतो. हा, देवमान बालभौरीचा पूर्ण क्लिअर.
हा, देवमान बिल्लावर. याचा कसा विषय? याला देवमान नाही.
तो देवमान नाही, बालभौरी साहेब आहे, तो बी पंचकल्याणच आहे.
पाच कल्याण.
हा, तो बी मारवाड बच्चे, दोघं मारवाड.
प्युअर मारवाड आहे दोन्ही.
हा, दोघं मारवाड बच्चे एकदम.
राहुल भाऊ, तुझं नाव पूर्ण?
माझं नाव राहुल सोनवणे.
राहुल भाऊ सोनवणे.
हा.
आणि नंबर?
नंबर माझा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात अठ्ठावीस तेरा.
येवला मार्केटला नक्की या.
थोडी चालला बाबा
धर घे पुढं पुढे चाल, जवळ धर बच्चा, पाय क्वालिटी आणि वापस घे घे घे. दोघं गरम बच्चे एकदम.
एकदम गरम आहे.
बस.
भाऊ, नाव काय तुझं वालं?
स्वप्नील जगताप.
स्वप्नील जगताप. तुझा नंबर काय?
माझा नंबर एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो बासष्ट पंचावन्न.
काय आज मारवाड कोणता रे मिक्स? मारवाड सिंधी मिक्स आहे ना.
मालवड.
पच कल्याण, पच कल्याणच ना.
हं.
देवमान वगैरे क्लिअर आहे, बाल भौरी बी क्लिअर आहे एकदम मस्त आहे. चाल रे थोडं चाल. किती महिन्याचं आहे रे?
सहा सात महिन्या, सात आठ महिन्याचा, सात आठ महिन्याचाच आहे.
सहा सात महिन्याचं, सात आठ महिन्याचं आहे.
हां, चल.
हाईट किती करीन मग? करीन का साठच्या आसपास करीन? छप्पन सत्तावन्न काय मग का ऑफर सांगितलं रिचार्ज? चाळीस हजार रुपये.
हां,
कमी जास्त होऊन जातील ना? एकदा ना तुझा नंबर आहे ना, एकदम थोडा जास्त आवाजात बोल.
एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो बासष्ट पंचावन्न.
बरं.